आज होणार लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याचे वाटप. नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींकरिता एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे आणि पहिल्या टप्प्यानंतर आज दुसरी यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये एकूण चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे. होय मित्रांनो, बारा जिल्ह्यांमध्ये दोन आणखी जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या यादीमध्ये एकूण चौदा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेकरिता ही अपडेट अत्यंत महत्त्वाची अशी आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. लाडकी बहीण योजनेविषयीच्या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केले आहे. लाडकी बहीण योजनेविषयीची आत्ताची सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये जमा करण्यात येणार अशी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आली आहे. मात्र केवळ ह्या चौदा जिल्ह्यांमध्येच आणि सोबतच या आठ बँकांमध्येच लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. इतर जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना ह्या निवडक जिल्ह्यांतील वाटपानंतरच पैसे मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, हे निवडक चौदा जिल्हे कोणते आणि आठ बँका कोणत्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कोणतीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सात हप्त्यांचे एकूण दहा हजार पाचशे रुपये जमा झाले आणि आजपासून लाडक्या बहिणींना आठवा हप्ता देखील मिळायला सुरुवात होणार आहे. आठवा हप्ता मिळवण्यासाठी नवीन अटी आणि नियमांचे पालन देखील लाडक्या बहिणींना करावे लागणार आहे. आता ह्या नवीन अटी कोणत्या, नियम कोणते ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इन डिटेल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ह्या नव्या अटींबद्दल सांगितलेले आहे. लाडक्या बहिणींना या अटींचे पालन करावेच लागणार आहे, अन्यथा त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ताच काय तर लाडकी बहीण योजनेचा यापुढील एकही हप्ता जमा होऊ शकणार नाही. या योजनेद्वारे लाडक्या बहिणींना एकही रुपया मिळू शकणार नाहीये. तेव्हा ह्या अटी कोणत्या ते लगेचच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात प्रथम आणि महत्त्वाची अट म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला इतर कोणत्याच योजनेचा लाभ यापुढे घेता येणार नाहीये. एकाच वेळी दोन योजनांचा लाभ अशा महिलांना घेता येणार नाहीये, ज्या योजनेद्वारे त्यांना दीड हजार किंवा त्याहून अधिक रुपयांचा आर्थिक लाभ दरमहा मिळत असेल. मग त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ योजना असेल, पीएम किसान सन्मान योजना असेल किंवा अशी इतर कोणतीही योजना असेल ज्याद्वारे लाभार्थी महिलेला दरमहा दीड हजार किंवा त्याहून अधिक रुपयांचा निधी मिळत असेल. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता मिळवताना राज्यभरातील लाडक्या बहिणींना कुठलीच अडचण आली नाही, कारण तेव्हा लाडक्या बहिणींनी जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता त्याची पुनर्पडताळणी, पुनर्तपासणी करण्यात आलेली नव्हती. मात्र आता ही प्रक्रिया राज्यस्तरावर सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लाडक्या बहिणी ज्या एकाच वेळी दोन्ही योजनांचा लाभ घेत असणार त्या सर्व महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच कारणामुळे अनेक महिलांना डिसेंबर तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता मिळू शकलेला नाहीये.
अनेक महिलांनी मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अशी तक्रार केली होती की आम्हाला जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे मिळवताना कुठलीच अडचण आली नाही, अगदी वेळेमध्ये आमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले. मात्र आता फेब्रुवारी महिना देखील सुरू झाला, पण तरीही डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही हप्त्यांचे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. तर मित्रांनो, आतापर्यंत ह्यामागील कारण देखील तुम्हाला स्पष्ट झाले असणारच. लाभार्थी महिलेला केवळ लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार आहे किंवा इतर मग कुठल्या शासकीय योजनेचा, एकाच वेळी दोन्ही योजनांचा सदर महिलेला लाभ घेता येणार नाहीये. यानंतरची दुसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेकडे एकतर केशरी रेशन कार्ड असावे किंवा मग पिवळे रेशन कार्ड असावे. अशा महिलांना उत्पन्नाचा दाखला सबमिट करण्याची गरज नव्हती. मात्र ज्या महिलांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल त्यांना उत्पन्नाचा दाखला देणे अत्यावश्यक होते. अनेक महिलांनी असा उत्पन्नाचा दाखला सबमिट केला आहे आणि त्यावर अशा अधिकाऱ्याचा स्टॅम्प घेतलेला आहे जो ग्राह्य धरता येणार नाही. आणि मित्रांनो, नेमकी हीच चूक अनेक महिलांनी केली आहे. नुकत्याच प्राप्त झालेल्या माहितीनुसार आणि आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना जी उत्तरे दिली त्यातून हेच स्पष्ट होते की शासनाने आयकर विभागाकडून देखील डाटा मागवलेला आहे आणि ह्या डाटातून अशा महिलांचे नाव पुढे आले आहे ज्या ladki bahin योजनेच्या निकषांमध्येच बसत नाही. होय मित्रांनो, अडीच लाख रुपयांच्या वर उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला आता ह्या डाटातून एक्सपोज झाल्या आहे आणि अशा महिलांचे नाव तातडीने ladki bahin योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. अनेक अशा महिला आहेत ज्या श्रीमंत कुटुंबाला बिलॉंग करतात, ज्या सुखवस्तू कुटुंबातील आहेत आणि त्यांना लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची काहीही गरज नाही. पण तरी देखील अशा महिलांनी खोटी माहिती पुरवून उत्पन्नाचा चुकीचा दाखला देत आतापर्यंत ladki bahin योजनेचा लाभ मिळवलेला आहे. मात्र अशा महिलांवर देखील आता दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला उत्पन्नाचा रिसेंट दाखला देखील द्यावा लागू शकतो, तेव्हा या अपडेटबाबत सजग राहा. ladki bahin योजनेसारख्या योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भर पडतो आहे असा अहवाल काहीच दिवसांपूर्वी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात आला होता आणि शासन देखील आपल्या तिजोरीवरील भार कमी करण्याच्या दिशेने पावले टाकत आहे. तेव्हा मित्रांनो, ladki bahin योजनेचे जे निकष योजना जाहीर करताना सांगण्यात आले होते त्या निकषांमध्ये लाभार्थी महिला बसते की नाही याची चौकशी आणि पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. ज्या महिला ह्या निकषांमध्ये बसत नसतील त्यांना तातडीने योजनेच्या लाभापासून वंचित केले जाणार आहे. मित्रांनो, नुकतीच ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांकरिता एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे, ती म्हणजे आठव्या हप्त्याचे वाटपाचे नियोजन करण्यात आलेले आहे आणि आठव्या हप्त्याचे वाटप करण्याकरिता जो निधी लागणार आहे त्या निधीचा चेक महिला व बाल विकास मंत्री यांच्याकडे गेलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या बातमीला महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. तेव्हा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच योजनेचा आठवा हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
आठव्या हप्त्याच्या वाटपाकरिता तीन हजार सहाशे ऐंशी कोटींची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ह्या निवडक चौदा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे. तर हे चौदा जिल्हे कोणते लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, ह्या यादीतील पहिला जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्याची पहिला जिल्हा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे अकोला, तिसरा जिल्हा आहे रत्नागिरी, चौथा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, पाचवा जिल्हा आहे मुंबई शहर आणि सहावा जिल्हा आहे मुंबई उपनगर, सातवा जिल्हा आहे सातारा, आठवा जिल्हा सांगली, नववा जिल्हा कोल्हापूर आहे, दहावा जिल्हा आहे भंडारा, अकरावा जिल्हा गोंदिया, बारावा जिल्हा आहे गडचिरोली. मित्रांनो, आणखी दोन जिल्ह्यांचा देखील समावेश या यादीमध्ये करण्यात आलेला आहे आणि हे दोन जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालना. तर मित्रांनो, सर्वप्रथम ह्या चौदा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता वर्ग केला जाणार आहे. जर या चौदा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की कळवा तुमचा जिल्हा कोणता, तसेच आतापर्यंत लाडकी बहीण योजनेद्वारे तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेत, तसेच कोणकोणत्या महिन्यांचे हप्ते तुम्हाला अजूनही मिळालेले नाहीये, कोणत्या हप्त्याचे पैसे अजूनही थकीत आहेत ते मला नक्की कमेंट सेक्शनद्वारे सांगा. तसेच मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेद्वारे तीन गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही ते देखील सांगा. मित्रांनो, मॅक्झिमम महिलांच्या खात्यामध्ये अन्नपूर्णा योजनेचे अडीच हजार रुपये आतापर्यंत जमा झाले आहे. मात्र अशा देखील अनेक महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नाहीये, तेव्हा कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. मित्रांनो, अपडेटेड यादीतील चौदा जिल्ह्यांचे नावे आपण जाणून घेतले. आता आपण त्या आठ बँकांबाबत जाणून घेऊया ज्यांची निवड दुसऱ्या यादीमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बँकांच्या यादीमधील पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, तिसरी बँक आहे I C I C I bank, चौथी बँक आहे I P P B म्हणजेच पोस्टाची बँक, पाचवी बँक आहे बँक ऑफ इंडिया, सहावी बँक आहे पंजाब नॅशनल बँक, सातवी बँक आहे इंडस इंड बँक आणि शेवटची म्हणजेच आठवी बँक आहे युनियन बँक. मित्रांनो, ह्या आठ बँकांपैकी जर एका बँकेमध्ये तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. लवकरच तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची अपडेट जी लाडकी बहीण योजनेविषयीची आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा एक अत्यंत महत्त्वाचा निकष की ह्या योजनेच्या लाभार्थी महिलेकडे स्वतःचे चारचाकी वाहन नसावे, तिच्या नावावर किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर वाहन असू नये. अनेक बहिणींनी ह्यावर आक्षेप नोंदवला होता. आता देखील अनेक अशा महिला आहेत ज्यांचे स्पष्ट असे मत आहे की ही अट काढून घेण्यात यावी. घरामध्ये फोर व्हीलर असणे किंवा नसणे हा लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेचा निकष असू नये. आणि मित्रांनो, केवळ ह्या एका निकषामुळेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून अनेक महिलांचे नाव काढून टाकण्यात आलेले आहे. सध्या मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे आणि ह्यामध्ये अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जात आहे. ladki bahin योजनेमधून चारचाकी वाहन असलेल्या महिलांना बाद करण्यात येत आहे. आता ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे त्यांना तर बाद केले जातच आहे, पण त्यानंतर जर महिलेकडे दुचाकी असेल तर तिला देखील योजनेच्या लाभापासून वंचित केले जाणार, अशा चर्चा सध्या राज्यभरातील लाडक्या बहिणींमध्ये केल्या जात आहेत.
तर मित्रांनो, ह्या बातमीमागील सत्य काय ते जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे जर फोर व्हीलर म्हणजे चारचाकी वाहन असेल तर त्यांच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका चौकशी करणार आहेत. मात्र दुचाकी असल्यावर देखील योजनेचा लाभ मिळणार की नाही असा प्रश्न सध्या विचारला जातो आहे. अनेक यूट्यूब चॅनल्सवर देखील अशी माहिती देण्यात आली की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये जर चारचाकी वाहन असेल तर त्यांना लाभ मिळणार नाहीच, परंतु ज्या कुटुंबाकडे महागड्या दुचाकी आहेत, सुपर बाईक्स आहेत, त्यांना देखील यापुढे ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण मित्रांनो, सत्य बातमी ही आहे की जर महिला किंवा तिच्या कुटुंबामध्ये महागडी दुचाकी असेल तर त्या कुटुंबाला ह्या योजनेचा लाभ मिळणार की नाही याबाबत कोणताही निर्णय अद्याप जाहीर झालेला नाही आहे. पण लवकरच याबाबत देखील सरकार निर्णय घेऊ शकते अशी माहिती पुढे आलेली आहे. आणखी एक लाडकी बहीण योजनेविषयीची धक्कादायक अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेमधील पुण्यातील तब्बल पंच्याहत्तर हजार महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहे. या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे ह्या महिलांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. अंगणवाडी सेविका सध्या राज्यभरात घरोघरी जाऊन चौकशी करत आहे. जर पुण्याचेच हे हाल असतील तर मग इतर जिल्ह्यांचे मिळून किती लाडक्या बहिणी ladki bahin योजनेच्या लाभापासून वंचित होणार, हा आकडा खरंच धक्कादायक असू शकतो. मित्रांनो, ह्या अटीवर तुमचे काय मत आहे? ladki bahin योजनेच्या निकषांमधील हा एक महत्त्वाचा निकष वगळला जावा का की लाडक्या बहिणींकडे स्वतःच्या नावावर किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर फोर व्हीलर असू नये? याबाबत तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची आणखी एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासूनच एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांचाच हप्ता जमा होणार आहे. कारण मित्रांनो, एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याकरिता महायुती सरकारला अर्थसंकल्पामध्ये तशा प्रकारची तरतूद करावी लागणार आहे. मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर होईल आणि त्या अर्थसंकल्पामध्येच लाडकी बहीण योजनेच्या हप्तावाढी संदर्भात तरतूद करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासूनच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे. एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता त्यांना आता एप्रिल महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. आणि अशाच प्रकारची बातमी काही दिवसांपूर्वी महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली होती. तेव्हा मित्रांनो, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता असेल किंवा मग मार्च महिन्याचा हप्ता असेल तो पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे निकषांमध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना स्वतःहून लाभातून माघार घेण्याचे आवाहन काही दिवसांपूर्वी महायुती सरकारतर्फे करण्यात आले होते. तेव्हा मित्रांनो, पुणे जिल्ह्यातून आतापर्यंत पाच महिलांनी पैसे परत करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यापैकी एक महिला ही जिल्हा परिषदेची सेवानिवृत्त कर्मचारी आहे. या पाच महिलांनी सरकारने आवाहन केल्यानंतर आपल्याला यापुढे आता या लाभाची गरज नाही असे सांगून जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडे अर्ज दाखल केला आहे. आणि मित्रांनो, ह्या महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून देखील वगळण्यात आलेले आहे.
मित्रांनो, तसेही शासनाने Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांची पुनर्पडताळणी करण्याचे ठरवले आहे. त्याकरिता राज्यभरातील अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन इन डिटेल चौकशी करणार आहे. जे डॉक्युमेंट्स लाडक्या बहिणींनी सबमिट केले होते त्या डॉक्युमेंट्सवरील माहितीची देखील शहानिशा केली जाणार आहे. सदर महिलेच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन आहे का, जे डॉक्युमेंट्स तिने सबमिट केले त्यावरील स्पेलिंग अगदी योग्य आहे का, ते तंतोतंत जुळते का, जर उत्पन्नाचा दाखला महिलेने दिला नसेल तर तिच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे की नाही, ह्या गोष्टींची देखील चौकशी ह्या अंगणवाडी सेविका करणार आहेत. आणि जर असे आढळून आले की सदर महिला योजनेच्या निकषांमध्ये बसत नाही तर अशा संशयास्पद महिलांचे नाव तातडीने योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. आणखी एक महत्त्वाची न्यूज म्हणजे Ladki Bahin योजनेच्या फॉर्मच्या छाननीसाठी आयकर आणि परिवहन विभागाची देखील मदत घेतली जाणार आहे. आयकर विभाग महिलांच्या पैशांचे विवरण सांगणार आहे आणि परिवहन विभाग महिला राहत असलेल्या घरामध्ये चारचाकी आहे की नाही याची माहिती देणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर महिलेच्या सासरे, दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर चारचाकी असेल आणि लाभार्थी महिला ही पती आणि मुलासोबत वेगळी राहत असेल तर या महिलेला योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या सगळ्या Ladki Bahin योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.